नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं sangita kothari YouTube चॅनलमध्ये आणि फेसबुक चॅनलमध्ये. आता मी आलेले आहे एकदंत गणेश मित्र मंडळ आहे इथे आणि इथे अतिशय चांगल्या चांगल्या महिलांच्या स्पर्धा चालू आहेत. तर त्या काही स्पर्धांचे क्षणचित्र हे आपण टिपणार आहोत आणि टाकणार आहोत आपल्या यूट्यूब आणि फेसबुक चॅनलला. तर आता पाहूया तिथे काय काय स्पर्धा होत आहेत ते.
मित्रनगरमध्ये एकता कॉलनी आहे, तिथे आलेले आहे आणि इथे बसवलेला आहे एकदंत मित्र मंडळ गणेशाचं आहे, जे आता इथे कार्यक्रम चालू आहे. तर इथे आता रात्रीचे बारा वाजून गेलेले आहेत आणि तरीही महिलांचा उत्साह एकदम खूप चांगला आहे, कारण इथे झालेल्या आहेत खूप स्पर्धा आणि त्या स्पर्धांविषयी मी यांना विचारणार आहे की या स्पर्धा कोणकोणत्या झालेल्या आहेत आणि यांनी जो दहा दिवसाचा गणेशोत्सव इथे केलेला आहे स्पेशली, तर त्या गणेशोत्सवामध्ये यांनी सगळ्यांनी किती जणींनी सहभाग घेतला आणि यांचा कार्यक्रम कसा झालेला आहे, तर मला आता कोण सांगतं?
नमस्कार.
नमस्कार नमस्कार. तर सांगा आता आम्हाला की आता तुम्ही दहा दिवसाचा गणपती बसवला, गणेशोत्सव साजरा झालेला आहे, तर तुमच्या सगळ्या मैत्रिणींनी याच्यामध्ये किती जणींनी भाग घेतला आणि तुम्हाला कसं वाटलं?
नमस्कार, मी सौ शिल्पा राजू नागरगोजे. आमचा हा एकदंत एकदंत गणेश मित्र मंडळ आहे. जवळपास आठ ते उद्या गणपती बाप्पाचे विसर्जन आहे. जवळपास दहा दिवस झाले आम्ही इथे कार्यक्रम आयोजित करत आहोत. हे आमचे दुसरे वर्ष आहे एकता कॉलनी गणेश मित्र मंडळाचे. आणि अगदी म्हणजे नावापुरते नाही तर सांगण्यासाठी तुम्हाला आवर्जून सांगते की एकता कॉलनी आहे आणि ही आमची एकता तुम्हाला आजही दिसत आहे. विशेष करून या गणपती गणेश मंडळाचं विशेष असं आहे की या गणेश मंडळामध्ये आज तागायत एकही गणपती बाप्पा व्यतिरिक्त गाणे लावले जात नाही. या गणपती मंडळामध्ये मुलं मुली, लहान थोर, वृद्ध वय सगळे सहभागी होतात. एकंदरीत पन्नास ते साठ महिला आहेत आमच्या एक एकता कॉलनीमध्ये. या सर्व महिलांचा सहभाग पूर्ण दहा दिवस होता. इथे आम्ही आरोग्य शिबिर आयोजित करतो, लहान मुलांसाठी वेगवेगळ्या स्पर्धा आयोजित करतो, त्यानंतर महिलांसाठी रांगोळी स्पर्धा, संगीत खुर्ची, विविध सरप्रायझिंग गेम, असं म्हणजे एकता कॉलनीची जी आमची एकता आहे ती आमच्या गणरायानी कायम टिकून ठेवली आहे आणि यापुढेही या गणपती बाप्पाने आमची एकता अशीच टिकून ठेवावी हीच गणपती बाप्पाचरणी प्रार्थना. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया. आणि खूप छान पहा, कारण कसं आहे, गणेशोत्सवामुळे आपण सगळेजण एकत्रित येतो आणि एकत्रित वेळ घालवल्यामुळे काय होतं, आपल्या वर्षाचं काही टेन्शन आणि काही चांगले क्षण आपण इथे जगतो आणि गणपती बाप्पाकडनं आपण चांगले आशीर्वाद घेतो, पॉझिटिव्ह एनर्जी घेतो जी आपल्याला वर्षभर टिकून राहते. आणि आता बारा वाजून गेलेत तरी पण ह्यांना अजून चार तास म्हणलं तरी ह्या मस्त खेळतील, एवढी एनर्जी अजून एवढी एनर्जी अजून आहे. आणि मी बाप्पाच्या चरणी प्रार्थना करते की हे गणेश मंडळ असंच आपलं द्विगुणित वाढत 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 जावं आणि अशा स्पर्धा वाढत जावं आणि तुमच्या स्पर्धा पाहायला आमचं युट्यूब आणि फेसबुक चॅनल कंटिन्यू इथे येत राहावं.
Welcome.
Thank you. धन्यवाद.
मंडळ येथे मिसेस sangita कोठारी मॅडम यांनी भेट दिली. रात्रीचे बारा वाजून गेले आहेत तरीही मॅडमनी स्वतःचा असा अमूल्य वेळ देऊन आपलाही आनंद द्विगुणित केला आणि त्यांनीही आपल्या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन त्यांनीही एन्जॉय केलेला आहे. तरी मी आमच्या महिला मंडळांना, एकता कॉलनीतील महिला मंडळाला मिसेस शिंगारे मॅडम यांना अशी विनंती करते की शाल आणि श्रीफळ देऊन त्यांनी त्यांचा सत्कार करावा.
ओके.
Sangita Kothari, Sangita Kothari.